नवी मुंबई भूम येथून पत्नीचा खून करून पळालेल्या आरोपीला पनवेल शहर पोलीस ठाणे आणि भूम पोलीस ठाणे यांनी संयुक्त कारवाई करून पनवेल येथून अटक केली आहे. भूम पोलीस ठाणे हद्दीतील आरोपी सूरज लहू तोडकर वय वर्ष 20 याने त्याची पत्नी पौर्णिमा वय वर्ष 18 हिचा गळा दाबून खून केला होता. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने पेट्रोल टाकून तिचं पूर्ण शरीर जाळून टाकलं होतं. या गुन्ह्यातील आरोपी सूरज तोडकर आणि इतर आरोपींविरुद्ध गुन्हा भूम पोलीस ठाण्यात दाखल केला होता. या गुन्ह्यातील आरोपी सूरज लहू तोरकड हा पनवेल बस स्टँड अमरधाम परिसरामध्ये त्याच्या मोटरसायकलवरून येणार असल्याची माहिती भूम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत पवार यांना मिळाली. त्यांनी ही माहिती पनवेल शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथक अधिकारी अभयसिंह शिंदे यांना कळविली. ही माहिती पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना दिली असता त्यांनी पोलीस उपायुक्त परीक्षक 2 विवेक पानसरे व सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल शहर पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक गुन्हे अंजुमन बागवान, पोलीस निरीक्षक प्रशासन प्रवीण भगत, पोलीस उपनिरीक्षक अभयसिंह शिंदे, पोलीस हवालदार परेश म्हात्रे, पोलीस शिपाई प्रसाद घरत, पोलीस शिपाई साईनाथ मोकळ असे पथक तयार करण्यात आले. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तांत्रिक आणि गुप्त बाबतीदाराच्या आधारे आरोपीची माहिती प्राप्त केली असता आरोपी हा चिपळेगाव येथे राहत असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्याप्रमाणे चिपळेगाव येथे येण्या जाण्याच्या रस्त्यावर दोन पथक तयार करून आरोपीसाठी सापळा रचला. काही वेळात एक इसम दुचाकीवर एका महिलेसह येताना दिसला. तात्काळ सापळा रचून बसलेल्या पथकाने सदर संशयित मोटरसायकलचा पाठलाग करून इसमास ताब्यात घेतले असता हा गुन्ह्यातील आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. अधिक तपासात त्याने त्याची पत्नी पौर्णिमाचा खून केल्याचं सांगितलं. सूरजचे विवाहबाह्य संबंध होते. याला त्याच्या पत्नीचा विरोध होता. यामुळेच त्याने तिची हत्या केल्याचे सांगितले. तसेच तिची ओळख न पटण्याच्या उद्देशाने तिचा मृतदेह पेट्रोल टाकून जाळला. हा गुन्हा केल्यानंतर सूरज स्वतःचे अस्तित्व लपवून पनवेल येथे JCBवर चालक म्हणून काम करून पनवेल परिसरात राहत होता, अशी माहिती त्याने दिली आहे. या प्रकरणी आरोपीस पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक तवार, भूम पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई या पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस आयुक्त संजय येनपुरे, अपर पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांच्या सूचनेनुसार आणि पोलीस उपायुक्त विवेक पानसरे सह पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.